Adhunik Kesari दैनिकाच्या वतीनं महाराष्ट्रातले आयडॉल वेगवेगळ्या क्षेत्रातले शोधून त्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी आधुनिक केसरीचे मुख्य संपादक डॉक्टर प्रभू गोरे, संजय व्यापारी आणि त्यांच्या सर्व टीमचं मी मनपूर्वक या ठिकाणी सुरुवातीला अभिनंदन करतो. ज्यांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार वितरण होणार आहे ते या मराठवाड्याचे भूमिपुत्र आणि महाराष्ट्राचं गौरव भूषण ज्यांना आपण म्हणू शकतो ते इंद्रजित भालेराव सर. या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरं आपलं मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं गौरव ज्यांच्याकडे म्हणून आपण पाहतो ते कवी दासू वैद्य. या ठिकाणी ज्यांनी आता ज्यांचा अनेकांनी आता उज्ज्वलाताईंनी सुद्धा सिंह म्हणून उल्लेख केला, अनेकांनी त्यांचा सिंह म्हणून उल्लेख केला, ते सेवानिवृत्त सनदी अधिकारी आणि आपल्या विभागाचे विभागीय आयुक्त म्हणून त्यांनी काम केलं. महानगरपालिकेचा अनुभव त्यांनी सांगितला आणि त्यांचा काम सबंध महाराष्ट्रामध्ये आणि मी ते वर्तमानपत्रामध्ये अनेक वर्ष काम करत असल्यामुळे मला माहित आहे. त्यांचा सिंह म्हणून उल्लेख होत असला तरी तो आदरपूर्वक आहे आणि ही पदवी त्यांच्या प्रामाणिकपणाची आहे असं मी मानतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनेक अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांचं काम सुद्धा आपल्याला माहित आहे, पण अधिकाऱ्याच्या पाठीमागं लोकांची शक्ती जेव्हा उभा राहते ती शक्ती त्या अधिकाऱ्याच्या प्रामाणिकपणाची असते असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून त्यांनी जे काम केलं, ज्यांनी धुळ्यामधला त्यांनी अनुभव सांगितला, अनेक ठिकाणी त्यांनी अनुभव सांगितले, आपल्या सर्वांना माहित आहे. तर जेव्हा एखादा अधिकारी बदल घडवण्यासाठी मनातून काम करतो, प्रामाणिकपणे काम करतो, त्यावेळेस त्याच्या पाठीमागे लोक उभा राहतात, माध्यम सुद्धा उभा राहतात, माध्यमांचं ते कामच. आणि म्हणून असे डॉक्टर पुरुषोत्तम भापकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्यामुळं या खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची उंची म्हणजे आयडॉल तर आपण सगळे आहातच, पण आपल्या कोणाच्या हस्ते हा पुरस्कार वितरण होतं याला सुद्धा खूप महत्व असतं. आणि म्हणून ही व्यासपीठावरची मंडळी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची आयडॉल आहे आणि त्या आयडॉलच्या हस्ते हे तुम्ही जे नवीन Adhunik Kesari शोधलेले जे आयडॉल आहेत त्यांचा गौरव होतोय. म्हणजे एकूण या पद्धतीचा कार्यक्रम हे खूप महत्वाचा असतो आणि समाजामध्ये अशा पद्धतीच्या कार्यक्रमातूनच ऊर्जा निर्माण होते. चांगलं काम करण्याची उर्मी आणि ऊर्जा जर कधी निर्माण होत असेल तर ती अशा कार्यक्रमात होत असते. म्हणून अशा कार्यक्रमांची आवश्यकता आहे आणि ती वर्तमानपत्र घेतोय हे त्यात महत्वाचं होतं. आणि म्हणून आपल्या सर्वांना ज्यांचा ज्यांचा या आयडॉलसाठी निवड झालेली आहे त्या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आता दासू वैद्य सरांनी किंवा आता उज्ज्वलाताई दहिफळे यांनी सुद्धा महिलांचा उल्लेख केला. महिलांचा या ठिकाणी 30-35% महिलांना या ठिकाणी पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. महिलांमध्ये क्षमता असते, ती उपजत आहे, त्यात नाविन्य नाहीये, त्या ती क्षमता इतकी आहे की प्रत्येक ज्या क्षेत्रामध्ये त्यांना संधी मिळेल त्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपला नावलौकिक आणि त्या क्षेत्राची सुद्धा उंची वाढवलेली आहे. म्हणून आता इंडियन मेडिकल असोसिएशन बोर्ड असोसिएशनच्या अध्यक्ष म्हणून मला वाटतं पहिल्याच असतील त्या, तर त्यांची निवड झालेली आहे आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली, त्याबद्दलही त्यांचं आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. आता सरकारने ही लाडकी योजना आणलेली आहे, पण सरकारच्या बद्दल मी फार बोलणार नाही. भापकर सरांनी काही उल्लेख केला, सरकारची एका बाजूला लाडकी आणि दुसऱ्या बाजूला लढाई. सध्या सरकारचं लाडकी आणि लढाई या दोन योजना चालू आहेत आणि म्हणून त्या खोलामध्ये आपण जाणार नाही. पण दासू वैद्य सरांनी जो मुद्दा उपस्थित केला त्याला थोडा स्पर्श करतो की खरंच आहे, नवीन तंत्रज्ञान जे मोबाईल आलं, या मोबाईलने काय केलंय याचा जर आपण विचार केला तर आपली जी क्षमता आहे ती पूर्णपणे क्षमता कमी करण्याचं काम अत्यंत व्यवस्थितपणे चालू आहे असं म्हणत हरकत नाही. बघा, जे सकाळी लवकर उठतात, आता या ठिकाणी डॉक्टर आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर सकाळी 8च्या अगोदर जे माणसाला सुचतं ते नाविन्य असतं, ते नवीन असतं. पण अलीकडं सकाळी लवकर उठल्यानंतर सगळ्यांच्या हातामध्ये काय असतं तर ते सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल असतो. आणि म्हणून मोबाईलमध्ये रील्स बघणं, आपल्या बुद्धीला कुठली चालना न देणं, अशा प्रकारचे तंत्रज्ञान आपल्या हातामध्ये आल्यामुळं नाविन्य शोधावं लागतं आणि ते शोधता शोधता दमचक होते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आणि म्हणून Adhunik Kesariनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी माणूस काम करतो त्या ठिकाणी तो अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत असतो, पण आपल्या कामाची कुठेतरी दखल घेतली पाहिजे अशी भावना त्याच्या मनामध्ये असते. ती भावना ओळखून Adhunik Kesari हे आपले आयडॉल निवडलेले आहेत. हा पुरस्कार यासाठीच आहे की आता भविष्यामध्ये आपल्याला गौरव झाल्यानंतर या क्षेत्रामध्ये जे आपण काम करतोय त्याच्यामध्ये अधिक क्षमतेने, अधिक उत्साहाने, अधिक उर्मीने आपण काम करण्यासाठीही कौतुकाची थाप आपल्या पाठीवर आहे. एवढाच या पुरस्काराच्या पाठीमागाचा अर्थ आहे असं माझं मत. आणि म्हणून नवीन तंत्रज्ञानाचा कशा पद्धतीने उपयोग केला पाहिजे, तर नवीन तंत्रज्ञान जितकं आवश्यक आहे त्याचा वापर करताना जितका आवश्यक आहे तेवढाच वापर केला पाहिजे, तरच ते तंत्रज्ञान आपल्याला उपयोगी ठरू शकतं, नाही ते दुधारी शस्त्र आहे. म्हणजे किचन मधल्या चाकूसारखं आहे, त्यांनी कांदाही कापता येतो आणि पोटही पाडता येतो. तर आपण ठरवलं पाहिजे की नेमकं काय करायचं. आणि म्हणून हे समाजामधल्या सगळ्या घटकांनी ही लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून एक शायर असा म्हणतो की नजर नजर में उतरना कमाल होता है, नजर नजर में उतरना कमाल होता है, नजर नजर में बिखरना कमाल होता है, बुलंदियों पर पहुंचना कोई कमाल नहीं, लेकिन बुलंदियों पर ठहरना कमाल होता है. यश मिळणं हे संघर्षातून माणूस यश मिळवतो, मात्र मिळालेलं यश ते टिकवणं, ते स्थिर ठेवणं हे खूप महत्वाचं असतं. आणि म्हणून आपण Adhunik Kesariने आपल्याला शोधलेलं आहे आणि आपण आयडॉल म्हणून आपली या ठिकाणी गौरव होतोय, तर हे यश अधिक पुढे घेऊन जाणं आणि आपल्या क्षेत्रामध्ये अधिक क्षमतेने काम करणं हे या ठिकाणी आवश्यक आहे. आणि म्हणून इंद्रजित भालेराव यांनी आता त्यांच्या मी पाठीमागे एकदा म्हणलं होतं की मी शाळा महाविद्यालयामध्ये असतानापासून त्यांचे आम्ही फॅन आहे. म्हणजे त्यांच्या काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, गावाकडे चल माझ्या दोस्ता, ही कविता ग्रामीण भागातलं वर्णन करणारे, ग्रामीण भागातले वास्तवतेचं वर्णन करणाऱ्या अशा कविता इंद्रजित भालेराव सरांनी महाराष्ट्राला सबंध साहित्याला दिल्या. त्याच पद्धतीने दासू वैद्य सर सुद्धा अनेक वर्षापासून या क्षेत्रामध्ये, आणि म्हणून Adhunik Kesari हे साहित्याच्या बाबतीमध्ये अत्यंत सकारात्मक म्हणण्यापेक्षा साहित्यासाठी वाहून घेतलेलं दैनिक आहे असं म्हणत हरकत नाही. अलीकडं साहित्य किंवा विचार हे थोडं निरुपयोगी झाल्यासारखी अशी परिस्थिती आहे. म्हणजे वर्तमानपत्राचं पहिलं पान पाहायचं आणि वर्तमानपत्र घडी करून ठेवून द्यायचं, पण खरं वर्तमानपत्र मधल्या पानामध्ये असतं. आणि म्हणून हे साहित्य हे मध्ये, म्हणजे आता कुठेतरी उल्लेख केला की काही लोक फक्त भाषणासाठी प्रसिद्ध असतात, म्हणजे भाषण करणं, आणि मग ते भाषण करणं म्हणजे वर्तमानपत्राचं पहिलं पान आहे. भडक खेडी, सनसनाटी बातमी, ब्रेकिंग न्यूज, पण खरा विचार कुठे आहे तर मध्ये अग्रलेखामध्ये, मधल्या पानांमध्ये. आणि म्हणून आता भास्कर सरांनी उल्लेख केला की इथली महापालिका त्यांनी कशी चालवली, या 2-3 जिल्हा परिषदमध्ये त्यांनी काम केलं. आणि म्हणून एकूण परिस्थिती देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं आहे, तर एक चांगलं काही घडतंय का हा प्रश्न विचारावा अशी परिस्थिती निश्चितपणे आहे. आणि म्हणून माध्यम म्हणून मी हे आमच्या माध्यमांच्या व्यासपीठावर सुद्धा सांगतो की फक्त राज्यकर्त्यांचा, राजकारण्यांचा गोंधळ दाखवणं इतकंच आपलं काम राहिलंय काय असाही प्रश्न आपल्याला पडावा ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण शोधलं पाहिजे. म्हणून राहत इंदोरीचा एक शेर आहे, राहत इंदोरी म्हणजे आजच्या परिस्थितीवरती लागू पडला असं तो योगायोग समजा, म्हणजे माझा वसंत मुंडेचा काही संबंध नाहीये. तर राहत इंदोरी असं म्हणतात, आम्हाला तर सगळीकडेच जावं लागतं. बन के हादसा बाजार में आ जाएगा, बन के हादसा बाजार में आ जाएगा, जो नहीं होगा वो कल अखबार में आ जाएगा, जो नहीं होगा वो कल अखबार में आ जाएगा. चोर उच्चों को बदमाशों की करो तुम कद्र, चोर उच्चों को बदमाशों की करो तुम कद्र, मालूम नहीं कल कब कौन कौन सी सरकार में आ जाएगा. ही परिस्थिती या देशामध्ये, या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून यातनं बाहेर निघायचं असेल तर आता लोकांनी सजग होणं आवश्यक आहे. केवळ व्यवस्थेला दोष देऊन आपण आपल्या जबाबदारीपासून बाहेर पडणार नाही, बाहेर जाऊ शकणार नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून साहित्यिक असतील, कवी असतील, हे सगळे या व्यवस्थेवर बोलत असतात, पत्रकार मांडत असतात. मात्र लोक जर दक्ष होत नसतील, लोक जर त्या बाबतीमध्ये उठाव करत नसतील, तर मला वाटतं की फक्त साहित्यिक आणि हे बोलून लोक परिस्थिती बदलू शकत नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये जे ज्यांना कळतं त्यांनी बोललं पाहिजे. आता समाज माध्यम इतकं प्रभावी आहे, या समाज माध्यमातून तुम्ही देऊ, पण समाज माध्यमातून येतं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज आमच्यासमोर सुद्धा प्रश्न असतो की समाज माध्यमात जे आलेलं आहे, जे दाखवलं चाललंय, त्याची सत्यता पडताळण्यासाठी इतकी एनर्जी व्यक्त होते, म्हणजे ते नेमकं खरं आहे का हे शोधण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे की त्याचा शोध लागू नये अशा प्रकारचं तंत्रज्ञान त्यामध्ये वापरलं जातं. आणि म्हणून सगळ्यांना गुमराह करणं इतकं सहज झालेलं आहे. पूर्वी चव्हाट्यावर किमान चव्हाट्यावर गावातल्या सर गावातले मी गावात आलेलो आहे, चव्हाट्यावर गावातल्या चव्हाट्यावर बहुतांशी लोक गावात आलेले असतील, चव्हाट्यावर किमान सभ्यता पाळली जायची, किमान चव्हाट्यावर बोलताना किमान सभ्यता पाळली जायची. आज समाज माध्यमांमध्ये ती सुद्धा पाळली जात नाही. आणि म्हणून या समाज माध्यमांचा इतका विक्षिप्तपणे वापर सुरू झालेला आहे आणि त्यातनं चांगल्यापैकी समाजामध्ये दुही निर्माण करणं, माणसा माणसापासून माणूस दूर जाणं, माणसांमध्ये संशय निर्माण करणं, संशय कल्लोळ निर्माण करणं, अशा प्रकारची व्यवस्था, अशा प्रकारची परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. लहान मुलांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही बघतो, म्हणजे काही बातम्या ज्यावेळेस येतात त्यावेळेस मन विषिन्न होतं आणि वेदना इतक्या होतात की इतक्या लहान मुलांमध्ये हे विषय किती ठासून गेलेले आहेत आणि कशा पद्धतीने जात आहेत. आणि म्हणून जोपर्यंत आपण भारतीय, जोपर्यंत आपण माणूस म्हणून जगणार नाही तोपर्यंत जगण्याचा आनंद सुद्धा येणार नाही. जगण्याचा आनंद घ्यायचा असेल तर द्वेषाने होऊ शकत नाही, तो आनंदानेच होऊ शकतो. आणि म्हणून आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये आपला नावलौकिक वाढला पाहिजे, या पद्धतीने आपण काम करत राहावं. शेवटी प्रत्येक माणसापासून सुरुवात झाली तर ती समाजापर्यंत येत असते. प्रत्येक माणसातनं जी ऊर्जा आहे, जी क्षमता आहे, म्हणजे आता थोडी सरांनीच बहुतेक उल्लेख केला की मी हे करू का, हा प्रश्न मी केल्यानंतर काय होईल, हे जे प्रश्न पडतात ना, या प्रश्नामध्ये तुमची क्षमता असते, मला असं वाटतं. आणि म्हणून लहान मुलांना प्रश्न पडतात, त्या लहान मुलांच्या प्रश्नामध्ये विज्ञान असतं, त्या प्रश्नाचं सोल्युशन आपण दिलं पाहिजे. तर आपल्याला जेव्हा असा प्रश्न पडतो की मी हे केलं तर काय होऊ शकतं, शेवटी या जगामध्ये सगळ्यात महाग काय आहे तर कल्पना आणि विचार महाग. म्हणून जो विचार येतो तो विचार पुढे घेऊन गेला, ते सगळ्या कल्पनेतून आहे. बघा, विमान सुद्धा कल्पनेतून निर्माण झालं. कुठलीही गोष्ट ही कल्पनेतून निर्माण होते आणि कल्पनेला जन्म देणं आणि त्या कल्पनेतनं पुढे जाणं हे खऱ्या अर्थानं यशस्वी माणसाचं लक्षण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी आपल्या सर्वांना पुरस्काराच्या निमित्तानं या ठिकाणी भेटता आलं, या ठिकाणी भास्कर सरांना ऐकता आलं. ते विभागीय आयुक्त असताना त्यांनी कॉपी मुक्तीच्या कॉपीच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगली मोहीम या विभागामध्ये राबवली. मला मुद्दा मी उल्लेख केला की ती मोहीम इतकी आवश्यक होती की तुम्हाला सांगतो की अलीकडं मार्क म्हणजे मी मिनिमम मार्कचा विद्यार्थी आहे. आम्ही बॅक बेंचर आहे, म्हणजे आम्ही बॅक बेंचर विद्यार्थी, पण आज फ्रंट बेंचला आहे. म्हणून कॉपी करून, कुणाची नक्कल करून माणसाला यशस्वी होता येत. आणि म्हणून त्यांनी त्या काळामध्ये, कारण आपल्याकडं मार्कांची हाईट म्हणजे 90%, 99% हे मार्क असू शकतात का? आता अलीकडे नेटमध्ये तर काय म्हणजे जितके मार्क जेव्हा जास्त मार्क आले पाहिजे, म्हणजे हे मार्क काय आहेत, तर ही अत्यंत फसवणूक आहे असं माझं स्पष्ट मत आहे. जे ओरिजिनल असतं ते ओरिजिनल आहे आणि म्हणून आपल्यामध्ये ते ओरिजिनल किती यावं, शिक्षण हे यासाठीच आहे की तुम्हाला समृद्ध करतात, जगण्याचा आनंद घेता आला पाहिजे, यासाठी शिक्षणाचं आपण लक्ष घेतलं पाहिजे. आणि म्हणून कॉपीचा मोहीम त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात, कारण ग्रामीण भागामध्ये आम्ही जायचोच ना, तर म्हणजे मी अनेक ठिकाणी गेलो तर परीक्षा केंद्राच्या भोवती परीक्षा केंद्राच्या भोवती जत्रा भरलेली असते. जत्रा म्हणजे पालक पिशव्या घेऊन, म्हणजे दशम्या घेऊन पालक त्या ठिकाणी उपस्थित असतात. म्हणजे परभणीचा म्हणजे भालोरा सर, परभणीची बातमी आम्ही छापली होती की म्हशीचा दाखला मुलांनी 10वीच्या परीक्षेत जसा तसा पेपरमध्ये उतरवला. त्याचं कारण काय? मुलगा म्हणला वडिलाला की सगळ्यांचे पालक कोप्या करण्यासाठी, कोप्या टाकण्यात, कोप्या पुरवण्यासाठी येतात, तुम्ही सुद्धा या. हे पालक अशिक्षित, फारसे शिकलेले नाहीत, ते म्हणले मुलाचा आग्रह आहे चला जाऊ आपण. ते गेले आणि कुणीतरी त्यांच्याकडे ते परीक्षेतल्या प्रश्नांची उत्तरं दिली. त्याबरोबर त्यांच्या खिशामध्ये असलेला म्हशीचा जो दाखला आहे म्हैस विकलेचा, तोही ग्रामपंचायत त्याच्याबरोबर ते गेला. मुलगाही हुशार, मुलांनी त्याच्याबरोबर तो दाखलाही उतरून काढला जशाच तसा. त्याचा दाखलाही उतरून काढला. हे अशा पद्धतीची फसगत होते. तर कॉपीच्या विषयातून विषय निघाला म्हणून त्याचा एक किस्सा सांगतो आणि माझ्या भाषणाचा समारोप करतो, कारण सगळ्यांना आता आम्हाला अध्यक्ष समारोप म्हणलं की ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवावं लागतं, त्या अध्यक्षावर बंधन असतं, त्यांनी ते पाळलं पाहिजे. म्हणून 2चा टाइम आहे आणि 2 वाजता सगळ्यांना जेवायचं आहे, आम्हालाही जेवायचं आहे. आणि पुरस्कार वितरण 10-15 मिनिटं होऊन जाईल.
सगळे सगळे पुरस्कार वितरण करू, त्याबद्दल काही नाही. फक्त एक किस्सा सांगतो आणि माझा भाषण समाप्त. ते एका गावामध्ये मुलगा 12वी पास झाला आणि मग वडील म्हणले, आता पूर्वी फार काही शिक्षणाचा विषय नव्हता, आता फर्स्ट इयरला जाणार आहेस तू, तर तत्पूर्वी आपण आता परिस्थिती आपली आहे लग्न करून टाकू. मुलगा म्हणला, तुम्ही लग्नाची माझी काही घाई करू नका, मी मुलगी बघितलेली आहे. तर वडील म्हणले, बरं झालं, मुलगी तू बघितलेलीच असतील तर काही अडचण नाही, पण सांग. त्यांनी सांगितले गावातलीच आपली ती सुविधा आहे, जे काय नाव असेल ते. ते म्हणले ठीक आहे, मी विचारतो, ती देईल का, पाटलाची मुलगी मिळेल का नाही मला माहित नाही, आपली परिस्थिती आणि त्यांची परिस्थितीमध्ये फरक आहे. ते म्हणला काहीच अडचण नाही, तुम्ही जा विचारा, बघू आपण विचार. वडील गेले आणि विचारलं किंवा असा असा प्रस्ताव आहे. तर ते म्हणले, मुलगा काय करतोय तुमचं मला माहित आहे, गावातलाच मुलगा आहे, मुलगा काय करतो माहित आहे, त्यामुळं मी काही मुलगी वगैरे देणार नाही, नोकरी लागली तर मग मी विचार करेल. वडिलांनी मुलाला येऊन सांगितलं घरी की अरे त्यांचं म्हणणं आहे की तुला नोकरी लागली तर तुला मुलगी ते देऊ शकतात, नाही तर मुलगी मिळू शकत नाही. ते मला तुम्ही काहीच काळजी करू नका बाबा, मला नोकरी 100% लागणार. ते म्हणले कसं काय? मला पहिलीपासून मी तिच्याच कॉप्या करून पास होत आलेलो आहे, कारण तिचा आणि माझा नंबर, तिचा पुढं आणि माझा नंबर पाठीमागे येतोच. आणि आता सुद्धा तलाठी भरतीची परीक्षा झालेली आहे, मी रिटर्न मध्ये पास झालेली आहे, ती पास झालेली आहे आणि ओरलला सुद्धा तिच्या नंतरच माझा नंबर येणार आहे, त्यामुळे मी पास होणार आहे 100%, आपलं लग्न होऊ शकतं. ते म्हणजे ठीक आहे, पास झाल्यानंतर बघू. कॉपीमुळे काय होतं फक्त हा किस्सा आहे. मग योगायोग असं झाला की त्याचा नंबर बी तोंडी परीक्षेला याच्या तिच्या पाठीमागच आला. ज्या आपला बसला, प्रश्न उत्तर बदले सुरू झाले, यांनी आपलं कान घेऊन ऐकलं. त्यांनी पहिल्यांदा विचारलं, सांग नाव, नाव काय? तिने सांगितलं माझं असं असं नाव आहे. तिला विचारलं जन्मडेट काय आहे, अमुक काय आहे, प्रश्न विचारले. याला जितकं ऐकू आलं त्यांचं प्रश्न त्याला पूर्ण ऐकू आले, उत्तर ऐकू आले, कारण तिला माहित होतं की हा ऐकतोय आणि पुन्हा गळ्यात पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तिने उत्तर थोडे हळू दिले. मग हाता नंबर गेला, याला विचारलं, सांगा काय तुमचं नाव? यांनी पहिल्यांदाच सांगितलं नरेंद्र दामोदर मोदी. कारण तिला विचारलं होतं नाव, पण यांनीच नाव टाकून दिलं. पण तिला विचारलं पंतप्रधानाचं नाव, यांनी सांगितलं स्वतः त्यांचं नाव, स्वतःचं नाव सांगितलं, त्यांचं नाव सांगितलं. असे 2-3 प्रश्न विचारले. त्यांना विचारलं होतं की तिला विचारलं होतं की भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं?
तिने सांगितलं होतं की 42ला उठाव सुरू झाला, 47ला आंधीचा स्वातंत्र्य मिळालं. याला विचारलं तुझा जन्म कधी झाला, तर यांनी सांगितलं 42ला सुरुवात झाली आणि 47ला माझा जन्म झाला. तिला विचारलं होतं की पृथ्वीचा आकार कसा आहे, तिने सांगितलं होतं की पृथ्वीचा आकार कुणी गोल म्हणतं, कुणी अंडाकृती म्हणतं. याच्यावर शास्त्रज्ञांचं एकमत आणखी झालेलं नाही. याला विचारलं तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का नाही, यांनी सांगितलं कुणी गोल म्हणतं, कुणी अंडाकृती म्हणतं. अशा प्रकारची फजिती कॉपीमुळे होत असते. हा एक विनोदाचा किस्सा आहे. आणि म्हणून कॉपी करून कुठल्या क्षेत्रामध्ये यश मिळवता येत नाही. आपल्यापाशी जे आहे, जे ओन आहे, तेच तुमचं असतं. आणि म्हणून तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करताय, तुम्हाला आयडॉल म्हणून जे निवडलं गेलंय किंवा या ठिकाणी बसलेले ते, यांनी कुणाचीही कॉपी केलेली नाही, कॉपीच्या कधीही भानगडीत पडली नाही. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किती सनदी अधिकारी आहेत, किती आयुक्त होऊन गेले, मराठवाड्यामध्ये किती आयुक्त होऊन गेले, पण काहीच आयुक्तांचं नाव निघू शकतं, त्यामध्ये भापकर साहेबांचं नाव निघू शकतं. हे त्यांच्या कामाचं आणि कर्तृत्वाचं मूल्यमापन आहे. आणि मग माणसाने किती वर्ष काम केलं, त्यांच्या बदल्या किती, त्या खोलात जायचं नाही, बदली का होते, कशासाठी होते. पण बदली जरी झाली तर इलाखे बदलते, इरादे नाही. म्हणजे अशा अधिकाऱ्यांचं एक सगळ्यात मोठं वाक्य हे असतं की बदली तबादलों से इलाखे बदलते, इरादे नाही. अशा प्रकारचं काम करणारे सनदी अधिकारी म्हणून त्यांनी आपलं मराठवाड्यामध्ये ठसा उमटवला. ते भापकर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, इंद्रजित भालेराव सर उपस्थित झाले, सर्वांना मलाही ऐकण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी Adhunik Kesari आणि सर्वांचं आणि आपण सर्वांनी या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण या ठिकाणी आलात आणि Adhunik Kesariच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहिला. आपण आयडॉल म्हणून आपण सन्मानित होत असताना भविष्यामध्ये याच्यापेक्षा अधिक आपल्या क्षेत्रामध्ये काम करून समाजाची आणि पर्यायाने राज्याची आणि राष्ट्राची उन्नती करण्यासाठी आपलं योगदान द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.